म्हणजे दारूबंदीचा परिणाम तरी काही दिवस त्या गावामध्ये राहतो, पण गुटखाबंदी ही आहे हे महाराष्ट्रातल्या लोकांना माहीतच नाही. मावा विकला जातो आहे, गुटख्याची मोठ्या प्रमाणावर बाहेरून तस्करी होते, याच्यामधून फक्त पोलीस प्रशासनाचे हप्ते वाढलेत, याच्या पलीकडे काही बदल झाला आहे असं मला तरी दिसत नाही. पोलिसांची इच्छाशक्ती आहे का हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा असं वाटतो की खरंच तुमची इच्छाशक्ती आहे का की गुटखा थांबावा, मावा थांबावा?
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांच्यावरती काही दिवसांपूर्वी हल्ला झाला होता. गुटखाबंदी तसेच अतिक्रमणधारकांविरोधात त्यांनी तक्रार केल्या होत्या, त्यानंतर हा हल्ला झाला. प्रशासकीय हालचाली झाल्या, राजकीय धावपळी झाल्या, बैठका झाल्या, मात्र गेल्या 2 महिन्यानंतर ही परिस्थिती आज आहे तशीच आहे. नेमकं परिस्थिती बदलली नाही आहे व प्रशासकीय हालचाली देखील थंडावल्यात. याच अनुषंगाने आज आपण हेरंब कुलकर्णी यांच्याशी संवाद साधणार आहोत की नेमके त्यांची प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे. सर, तुम्ही प्रशासनाकडे काही तक्रार केली होती की गुटखाबंदी वगैरे हे जे आहेत, राज्याची गुटखाबंदी ती फेल गेलेली आहे, फसवी आहे, तर काय सांगाल?
पहिल्या दिवसापासून फसलेली बंदी म्हणजे गुटखाबंदी, म्हणजे दारूबंदीचा परिणाम तरी काही दिवस त्या गावामध्ये राहतो, पण गुटखाबंदी ही आहे हे महाराष्ट्रातल्या लोकांना माहीतच नाही. इतकी भयानक परिस्थिती गुटखाबंदीची आहे. 7 ऑक्टोबरला माझ्यावर प्राणघातक हल्ला झाला आणि त्याचं कारण असं होतं की मी एक गुटख्याची टपरी हलवण्याचा निर्णय घेतला होता आणि महापालिकेला विनंती केली होती. आज 2 महिने झाले. सुरुवातीला महापालिकेने काही ठिकाणची अतिक्रमणं काढली, पोलिसांनी पण कारवाया केल्या, पण आज काय परिस्थिती आहे? पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर नगरमध्ये गुटखा विकला जातो आहे, मावा विकला जातो आहे, गुटख्याची मोठ्या प्रमाणावर बाहेरून तस्करी होते, याच्यामधून फक्त पोलीस प्रशासनाचे हप्ते वाढलेत, याच्या पलीकडे काही बदल झाला आहे असं मला तरी दिसत नाही. अन्न आणि भेसळ विभागावर याची जबाबदारी असं सांगितलं जातं, पण तो विभाग कुठं आहे कार्यरत? ते सातत्याने आमच्याकडे मनुष्यबळ नाही, मनुष्यबळ नाही हेच सांगतात, पण त्यांनी किती कारवाया नगरमध्ये केल्यात हे त्यांना विचारलं पाहिजे. आणि अन्न आणि भेसळची तर स्थिती अशी आहे की तालुका स्तरावर त्यांचं कार्यालयच नाही. त्यामुळं समजा राहुरी किंवा नेवाशामध्ये गुटखा सापडला तर पोलीस सरळ सांगतात की आमचा काही संबंध नाही, ते अन्न आणि भेसळला तुम्ही विचारा. त्यामुळे अन्न आणि भेसळ ती जबाबदारी घेत नाही. अन्न आणि भेसळची जिल्ह्यावर असल्यामुळे पोलीस तालुका लेवलला जबाबदारी घेत नाही. आणि नगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपंचायत हे पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भाग घेतला नसल्यामुळं ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर गुटखा आणि मावा याची विक्री वाढलेली आहे.
सर, तुम्हाला असं वाटतं का की कुठंतरी प्रशासकीय यंत्रणा कमी पडते किंवा पोलीस प्रशासन याबाबत कमी पडते, त्यामुळेच ही गुन्हेगारी बळवली जाते, असं काही वाटतंय तुम्हाला?
पोलिसांची जी मजबुरी आहे ती आपण नक्कीच समजू शकतो की अनेक कामं त्यांना असतात, पण मला त्या मजबुरीपेक्षा पोलिसांची इच्छाशक्ती आहे का हा महत्त्वाचा प्रश्न विचारावा असं वाटतो की खरंच तुमची इच्छाशक्ती आहे का की गुटखा थांबावा, मावा थांबावा? आज किती मोठ्या प्रमाणावर गुटखा किंगकडून पोलिसांना हप्ते दिले जातात याच्या चर्चा दबक्या आवाजात ज्या नगरमध्ये होत आहेत याच्या खोलात कोणी जाणार आहे की नाही? मोठ्या प्रमाणावर हप्तेबाजी दिली जाते. तेव्हा मला असं वाटतं की ज्या जबाबदारी नक्की करण्याची गरज आहे. ज्या बीटमधल्या अंमलदारावर ज्या त्या बीट अंमलदारावर त्या बीटमध्ये जर मटका सुरू असेल, दारू सुरू असेल, अवैध दारू, आणि जर गुटखा सुरू असेल तर त्या बीट अंमलदारालाच आता निलंबित केलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका घेण्याची गरज आहे.
तुमची आता प्रशासनाकडे नेमकी काय मागणी असणार आहे वरिष्ठ पातळीवरती?
<clears throat> माझी मागणी ही आहे की आमच्यासारखे जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत यांनी स्वतःचे जीव धोक्यात घालून या सगळ्या लोकांशी पंगा घ्यायचा आणि पोलीस प्रशासनानं किंवा महापालिका किंवा ही जी अन्न आणि भेसळ आहे यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं हे चालणार नाही. तेव्हा माझी मागणी अशी आहे की पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये या प्रकारे जी गुटखा विक्री सुरू आहे याच्याबद्दल ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी आहे यांची तातडीनं जिल्हाधिकारी यांनी एक मिटिंग घ्यावी, त्याचं टार्गेट द्यावं आणि ज्याच्या बीटमध्ये अशा प्रकारचे गुटखा किंवा मावा सापडेल अशा अधिकाऱ्याला निलंबित करायची सुरुवात केली पाहिजे. आणि भरारी पथकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या सातत्यानं अशा प्रकारच्या जर भेटी करून अशा अधिकारी जर उघडे पाडले तर ते होईल. आणि दुसरी गोष्ट, प्रबोधनाच्या माध्यमातून पण सरकारने काही करायला पाहिजे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या सगळ्या नगरमधल्या ज्या स्वयंसेवी संस्था यांना बोलून पथनाट्य किंवा इतर माध्यमं जी आहेत ती माध्यमं वापरली पाहिजे, कारण गुटख्यामुळं तरुण मुलं मोठ्या प्रमाणावर कॅन्सरने मरतायत. माझी तुमच्या चॅनलला विनंती राहील की आपण सुद्धा जर असं सर्वेक्षण केलं वेगवेगळ्या दवाखान्यातून तर भयानक स्थिती आहे. शेकडो मुलं आज तोंडाच्या कॅन्सरनी मृत्यूच्या दारात उभे आहेत.
तरुणाई व्यसनाच्या विळख्यात सापडत आहे, तर त्या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी प्रशासनाला एक महत्त्वाची हाक दिलेली आहे. दरम्यान या हाकेवरती आता प्रशासनाकडून नेमके कोणती पावले उचलले जातात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश राजकरसोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp Marathi, Ahmednagar.